श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मकर संक्रांतीच्या दिवशी मकर sankrantila स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. पवित्र तीर्थस्थानी असेल, पवित्र नदीस्थानी असेल किंवा गंगा स्नान असेल, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना, जवळजवळ बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे टाकून आपण स्नान करायचं आहे. आणि ज्यांना तीर्थस्नान, नदी स्नान करणं शक्य आहे, गंगा स्नान करणं शक्य आहे ते तर जाऊन करतीलच. गंगाजल जे आहे आपल्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे आपल्याला इझिली गंगाजल हे मिळून जातं. तिथून आपण आणून हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता दानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि सर्वात महत्त्वाचं, सर्वात श्रेष्ठ दान जे मानलं जातं ते म्हणजे दीपदान. तसं तर अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, गोदान हे सुद्धा श्रेष्ठ दान मानलं जातं आणि त्याबरोबरच दीपदान हे सुद्धा श्रेष्ठ दान मानलं जातं. आणि या संक्रांतीच्या महापर्वावर जर आपण दीपदान केलं, तेही चौदा दिव्यांचं जर आपण दीपदान केलं तर याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि याचे खूप सारे फायदे जे आहेत ते आपल्याला मिळू शकतात. या दिवशी चौदा दिव्यांचं दीपदान केल्याने अकाल मृत्यू असेल, अकाल मृत्यूचं भय जे आहे त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसं तर बघा, आपण मनुष्य जन्म म्हटलं की मरण हे तर आपल्या प्रत्येकालाच आहे, पण आपलं वय झालं आणि त्यानंतर मृत्यू आला तर काही हरकत नाही. पण आपण आजकाल बघतो की ज्या मुलांचं वय नाहीये ते मुलं सुद्धा मृत्यू पावतात. बऱ्याच जणांचं तर मुलं म्हणजे ते ऍक्सिडेंट वगैरे नाही, पण त्यांच्या मनामध्ये वाईट विचार येतात आणि ते नको त्या गोष्टी करून स्वतः जीव देतात. त्याच्याच बरोबर न निदान होणारं असं आजार पण मागे लागतं, खूप ट्रीटमेंट होते, खूप काही होतं आणि वय नसतानाही त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. म्हणजे हे असे जे मृत्यू असतात तर ते टळावेत यासाठी दीपदान जे आहे ते या दिवशी अतिशय प्रभावशाली प्रभावशाली ठरेल. म्हणजे अकाल मृत्यूचं भय जे आहे ते टळेल. त्याचबरोबर पित्रांसाठी, पित्रांच्या शांतीसाठी, पित्रांच्या आशीर्वादासाठी सुद्धा आजच्या दिवशी केलेलं दीपदान हे आपल्याला अतिशय प्रभावी ठरणार आहे. ज्या वेळेला तुम्हाला म्हणजे पितृदोष सांगितला जातो, पितृदोषाचा त्रास सांगितला जातो, तर जेव्हा पितृदोष आपल्याला होतो तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये मंगल कार्य न होणं, मुला मुलींचे विवाह न होणं, लग्न न होणं, संतान प्राप्तीमध्ये प्रॉब्लेम येणं, नोकरी असेल, व्यवसाय असेल तो चांगला न चांग चालणं, नोकरी एक झाली की दुसरी पकडायची, दुसरी झाली की तिसरी पकडायची, किंवा घरामध्ये शिकलेले मुलं मुली असतील, तुमचे मिस्टर असतील, पण ते काम करण्याची त्यांना इच्छा न होणं, कितीही सांगा कितीही काही करा, तर अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या पितृदोषामुळे होतात. तर पितृशांतीसाठी सुद्धा हे दिपदान जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेसाठी पितृ माता लक्ष्मीच्या कृपेसाठी हे जे दिपदान आहे संक्रांतीच्या दिवशीचं ते सुद्धा आपल्याला लाभदायी ठरणार आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या कृपेसाठी सुद्धा दिपदान महत्वाचं आहे. कारण आपण सर्वजण माता लक्ष्मीची कृपा म्हणजे पैसा आपल्याकडे यावा म्हणून माता लक्ष्मीची उपासना करतो. बऱ्याच वेळेला पैसा येतो पण पण तो टिकत नाही. पैसा का टिकत नाही? कारण भगवान श्री हरी श्री विष्णूंची कृपा आपल्यावर नसते. माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये, ती स्थिर राहत नाही. माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते? ती एकाच जागी स्थिर राहते, ते म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा जिथे वास आहे, त्यांची जिथे कृपा आहे, ज्या वास्तूत ज्या घरा घरावर त्यांची कृपा आहे तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून भगवान श्री हरी श्री विष्णूंच्या कृपेसाठी सुद्धा हे दिपदान जे आहे ते अतिशय प्रभावशाली ठरणार आहे. त्याबरोबर असे याचे अनेक फायदे आहेत. आता हे चौदा दिव्यांचं दिपदान कसं करायचं, कुठे करायचं, कोणतं तेल, कोणतं तूप, कोणती वात, हे आपण सगळं बघूया. तर सुरुवातीला आपल्याला चौदा दिवे घ्यायचे आहेत. हे चौदा दिवे तुम्ही पितळेचे घेऊ शकता, पण सुरुवातीलाच तुम्ही बघा हे आपण दान करतोय, ह्यातील जेही चौदा दिवे तुम्ही घेणार आहात, तुम्ही पितळेचे घ्या, तुम्ही तांब्याचे घ्या किंवा तुम्ही स्टीलचे घ्या, हे आपल्याला दान करायचे आहेत, आपल्याला ठेवायचे नाहीये. त्याला आपण दीपदान म्हणतोय. त्यामुळे तुम्हाला या तिन्हीपैकी जे हवे असतील ते चौदा दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुम्हाला पितळेचे घेणे शक्य नाही, तांब्याचे घेणे शक्य नाहीये आणि स्टीलचे सुद्धा घेणे शक्य नसेल तर तुम्ही मातीचे चौदा दिवे म्हणजे मातीच्या ज्या पणती असतात जे आपण दिवाळीत वापरतो तशा चौदा पणत्या घेतल्या तरीही चालतील. हेही शक्य नसेल तर तुम्ही अगदी कणकेचे चौदा दिवे बनवले तरीही चालेल, आपल्याला तेवढाच लाभ या सेवेचा जो आहे, दीपदानाचा जो आहे तो होणार आहे. तर आता आपण चौदा दिवे घेतले. कणकेचे बनवणार असाल तर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये, हळद टाकायची नाहीये, घट्ट कणिक मळून गव्हाचं पीठ मळून त्याचे चौदा दिवे बनवून घ्यायचे, एकमुखीच बनवून घ्यायचे आहेत. आता हे चौदा दिवे एका प्लेटमध्ये, एका मोठ्या ताटलीमध्ये ज्याच्यामध्ये चौदा दिवे बसतील अशी मोठी ताटली घ्यायची, ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे चौदा दिवे ठेवायचे आहेत. आपल्या घरातील देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर हे जे ताटलीमध्ये आपण दिवे ठेवणार आहेत, प्रत्येक दिव्याच्या खाली थोडेसे थोडेसे अगदी किंचित किंचित तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे दिव्याला आसन ठेवायचं आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्याला हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या चौदा दिव्यांमध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तिळाचं तेल याच्यामध्ये टाकलं आणि तिळाच्या तेलाचं दीपदान केलं तर खूप उत्तम आहे, कारण संक्रांतीला तिळाचं हे खूप जास्त महत्व आहे आणि तीळ दानाला सुद्धा खूप जास्त महत्व आहे. त्याच्यामुळे तिळाचं तेल असेल तर खूप उत्तम, पण तिळाचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोणतं तेल आहे ते तेल तुम्ही या चौदा दिव्यांमध्ये टाकलं तरीही चालेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. जर तुम्ही तुपाचे दिवे लाव-, लावणार असाल तर आपल्याला फुलवात घ्यायची आहे आणि जर आपण कोणत्याही तेलाचा दिवा लावणार असू तर आपल्याला लांब वात जी असते तर ती लांब वात घ्यायची आहे. हे क्लिअर झालं वातीचं. आता आपण जर तिळाचं तेल टाकलं तर या दिव्यामध्ये आपल्याला काहीही टाकण्याची गरज नाही. पण जर आपण दुसरं तेल टाकलं तर या प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला अगदी चिमूट चिमूट जे आपले पांढरे तीळ आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. पण यातील एक दिवा असा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे नाहीत. म्हणजे चौदा दिवे आपण लावणार आहोत तर तेरा दिव्यांमध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि जो चौदावा दिवा आहे त्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे नाही. हे महत्वाचं. त्याच्यामध्ये काय टाकायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. आता देवघरासमोर आपण बसलं, हळद कुंकू सगळे वाहिलं, तेल वगैरे सगळं टाकलं. त्यानंतर त्यातली एक दिवा उचलायचा, आपल्या देवघरासमोर ठेवायचा, खाली थोडेसे तांदूळ आसन द्यायचं, देवघरासमोर ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आणि आपल्या पतीला किंवा आपल्या घरातील सर्व सदस्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, आपल्या कुलदेवीची कृपा राहावी, वर्षभर जे काही आपण उद्योगधंदा व्यवसाय करू उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, जी काही आहे तुमची प्रार्थना ती करायची आहे. त्या ताटलीमधला एक दिवा आपण पहिला दिवा जो आहे तो देवघरासमोर लावलेला आहे. आता त्यानंतर दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घरातील तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ सेम आपण लावायचा आणि भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून त्यांना वंदन करायचं आणि घरामध्ये स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर दोन दिवे जे आहेत ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्याच्या बाहेर लावायचे आहेत. आता लांब वाती असतील तर त्या वातीची ज्योत जी आहे ती आपल्या घराच्या बाहेर करायची आहे. घरामध्ये येईल अशी ज्योत करायची नाही, घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर ते लावायचं आणि त्याची ज्योत घराच्या अपोजिट करायची आहे. दोन दिवे इथे, एक दिवा आपण देवाजवळ लावला, दुसरा दिवा तुळशीजवळ लावला आणि हे दोन दिवे आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावले, झाले चार दिवे. पाचवा दिवा जो आहे तो आपल्याला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये हा आपल्याला दिवा लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की वेळ कोणती, कधी लावायचं, तर तुम्ही सकाळी दहाच्या अकराच्या अगोदर हे दीपदान केलं तरीही चालेल, भर दुपारी करू नका. आणि त्यानंतर तुम्ही अगदी म्हणजे पाचच्या नंतर साडेपाचच्या नंतर जो प्रदोष काळ असतो त्या काळामध्ये प्रदोष काळामध्ये जर आपण हे दीपदान केलं तर खूप उत्तम आहे. आपण महादेवाच्या मंदिरामध्ये एक जे दिवा आहे तो लावणार आहोत. त्याच्यानंतर एक दिवा जो आहे तो आपण आपल्या गॅस जवळ लावणार आहोत अन्नपूर्णा मातेसाठी, अन्नपूर्णा मातेची कृपा व्हावी यासाठी. आपल्यापैकी बऱ्याच बघा ताईदादांचं असं घर आहे की त्यांच्या घरामध्ये धान्याला बरकतच नाहीये, तर अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून आपल्या घरामध्ये धान्यामध्ये वाढ व्हावी ही प्रार्थना करून आपल्याला गॅस जवळ एक जो दिवा आहे माता अन्नपूर्णेचं स्मरण करून तिथे लावायचा आहे. त्याच्यानंतरचा पुढचा दिवा जो आहे सातवा दिवा, हा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, आपल्या घराची ती हॉलची असू शकते, बेडरूमची, किचनची, कोणती दक्षिण जी दिशा जी असते तर दक्षिण दिशेला दक्षिणेकडे ज्योत करून आपल्या पित्रांचं स्मरण करून एक दिवा आपल्याला लावायचा आहे. पित्रांचं स्मरण करायचं, पित्रांना प्रार्थना करायची. तुमच्या घरामध्ये जर मुला मुलींचे लग्न होत नसतील, बाळ होत नसेल किंवा उद्योगधंदा व्यवसाय काही चांगला चालत नसेल तर त्यांचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करायची की हे जे माझं काम आहे किंवा हे व्यवस्थित चालू द्या, संतान प्राप्ती होऊ द्या, लग्न होऊ द्या, जे काही तुमचं इच्छा आहे, मनोकामना आहे ती त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर जो पुढचा आठवा दिवा जो आहे तो आपल्याला वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ बघा तेव्हा तिथे वडाचं झाड असेलच आजूबाजूला, तर तिथे वडाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर परत मंदिरात गेल्यानंतरच पिंपळाचं झाड सुद्धा असतं आजूबाजूला, तर पुढचा म्हणजे नववा दिवा जो आहे तो पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. त्याच्यानंतरचा दहावा दिवा जो आहे तो आपल्याला केळीच्या झाडाखाली लावायचा आहे. केळीच्या झाडाखाली भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो आणि माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान श्रीहरी श्री विष्णूंची कृपा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे एक दिवा जो आहे तो आपल्याला केळीच्या झाडाखाली आवर्जून लावायचा आहे. त्याच्यानंतर आणि तुम्हाला मी जे सांगितलं की पित्रांसाठी जो दिवा लावायचा आहे तर ज्या दिव्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकलेले नाहीयेत, पांढरे तीळ ज्या दिव्यामध्ये आपण टाकले नव्हते तो जो दिवा आहे तो आपल्याला पित्रांसाठी दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि या पंक्तीमध्ये पित्रांसाठीची जी पंक्ती आहे, पित्रांसाठीचा जो दिवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बाकी सगळ्या याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकले आणि पित्रांसाठीचा जो दिवा आहे त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आता पुढचा दिवा जो आहे तो आपल्याला आवळ्याचं झाड, जिथे तुमच्या घराच्या आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल तर आवळीच्या झाडाखाली तुम्हाला लावायचा आहे. त्याच्या पुढचा जो दिवा आहे बारावा दिवा, तो आपल्याला शमीचं झाड जे असतं तर शमीच्या झाडाखाली लावायचा आहे. त्याच्यानंतरचा पुढचा दिवा जो आहे तेरावा दिवा जो आहे तो आपल्याला बेलाच्या वृक्षाखाली लावायचा आहे, बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि जो आपल्याला चौदावा शेवटचा जो दिवा आहे ते आपल्या घराचं जे ब्रह्मस्थान आहे तर ब्रह्मस्थानी आपल्या घरातील आपण ज्या वास्तूमध्ये ज्या घरामध्ये राहतो जी वास्तुदेवता असते त्यांच्यासाठी आपल्याला हा चौदावा दिवा जो आहे तो लावायचा आहे. या पद्धतीने चौदा दिवे लावून या दिवशी आपल्याला दीपदान करायचं आहे. पिरियड्स असतील, सुतक असतील तर हे दीपदान करू नका, हे डायरेक्ट आपल्याला पुढच्या वर्षी मग संक्रांतीलाच करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.